सिंधुदुर्ग रत्नागिरीतून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उमेदवारी अर्ज भरला. या जागेवरून महायुतीत काहीसा गोंधळ बघायला मिळाला होता. याचं कारण म्हणजे ही जागा पारंपरिकदृष्ट्या पाहिल्यास शिवसेनेची होती. शिंदेंच्या शिवसेनेतर्फे इथे सामंत बंधू आपली दावेदारी सांगत होते. मात्र भाजपाने ही जागा राखण्यात यश मिळवलं आणि उबाठा गटाच्या विद्यमान खासदार आणि यंदाचे उमेदवार विनायक राऊत यांच्या विरोधात थेट मोठ्या राणेंनाच मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे आता कोकणात नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असो शिमगो बघूक मिळतला. कोकणात गेली काही वर्ष वर्चस्वाची लढाई पाहायला मिळत आहे. राणे विरुद्ध भास्कर जाधव अशी रस्त्यावर होणारी लढाई असो किंवा उद्धव ठाकरेंच्या सभेला होणारा विरोध असो, एकंदरीत राणे विरुद्ध उद्धव ठाकरे सेना असा संघर्ष सुद्धा कोकणवासी अनुभवत आहेत. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी असं एक गाणं कोकणी माणसाच्या प्रतिमेबाबत सांगतं. मात्र गेली काही वर्ष ही साधी भोळी माणसं आपलंच कोकण तापताना बघतायत. नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर होताच संजय राऊत यांनी भाजपाचे आभार मानले. ते नेमके कशासाठी? कोकण म्हटलं की राणे विरुद्ध शिवसेना हा वाद, <laughs> माफ करा, हा राडा पाहायला मिळतो. या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. रत्नागिरी सिंधुदुर्गात महायुतीचे लोकसभा दोन हजार चोवीस चे उमेदवार म्हणून नारायण राणे यांची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. नारायण राणे सध्या केंद्रात सूक्ष्म आणि लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय सांभाळतायत. मात्र नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर होताच उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपला पुन्हा एकदा डिवचलंय. संजय राऊत यांनी मी भाजपाचा आभारी आहे असं विधान केलंय. काय म्हणालेत संजय राऊत, बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. रत्नागिरी सिंधुदुर्गात विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे यांच्यात सामना होणारच नाही. ही जागा शिवसेनेची आहे, त्यामुळे तिथे एकतर्फी लढत आहे. नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत, आम्हाला त्या मतदारसंघात आमच्या विरोधात तेच हवे होते. भाजपानं आमची विनंती मान्य केल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी विनायक राऊत यांनी सुद्धा राणेंना डिवचलंय. नारायण राणे पराभवाची हॅट्रिक करतील. हे कोकण आहे, इथला मतदार शिवसेनेलाच मतदान करेल.
असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. आता दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकल्यावर शिमगा झाला नाही तर नवलच आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात लोकसभेची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात म्हणजे सात मे रोजी होणार आहे. अशात इथली विधानसभा निहाय आकडेवारी काय सांगते त्यावर सुद्धा एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. रत्नागिरी सिंधुदुर्ग विधानसभा बलाबल. चिपळूणमधून आहेत शेखर निकम जे अजित पवार गटात आहेत. रत्नागिरीमधून आहेत उदय सामंत जे शिंदे गटात आहेत. राजापूरमधून आहेत राजन साळवी जे उद्धव ठाकरे गटात आहेत. कणकवली इथून आहेत नितेश राणे जे भाजपामध्ये आहेत. कुडाळमधून आहेत वैभव नाईक जे उद्धव ठाकरे गटात आहेत. सावंतवाडी इथून आहेत दीपक केसरकर जे शिंदे गटात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचं बलाबल पाहता इथे महायुतीचे चार विरुद्ध महाविकास आघाडीचे दोन आमदार असं चित्र आपल्याला बघायला मिळतं, जे नारायण राणेंच्या पथ्यावर नक्कीच पडेल. शिवाय नारायण राणे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अत्यंत झपाट्याने फाईल क्लिअर करून कोकणासाठी भरीव काम केलंय. फाईल हातावेगळ्या करण्याचा निर्णय अजून सुद्धा अबाधितच आहे. नारायण राणेंना उमेदवारी जाहीर होताच भाजप आणि महायुतीत उत्साहाचं वातावरण आहे. नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकीकडे उत्साह बघायला तर मिळतोय, तर दुसरीकडे नारायण राणेंचा प्रचार करणार असल्याचं सामंत बंधूंनी जाहीर करून टाकलंय. नारायण राणे यांनी फॉर्म भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या शक्ती प्रदर्शनात कोण कोण सहभागी होतं ते बघूया. नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनात उपस्थित असलेले नेते: गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय उद्योग मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत, शिंदे गटातले किरण सामंत. भाजपाच्या स्थापनेनंतर चव्वेचाळीस वर्षांनी इथं महायुतीतर्फे कमळाच्या चिन्हावर उमेदवार लढतोय. त्यामुळे इथे कमळ फुलावं यासाठी भाजपा जीवाचं रान करताना पाहायला मिळेल. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि घटक पक्ष ही जागा शिवसेनेचीच आहे हे छाती ठोकपणे सांगत आहेत. त्यामुळे दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये चकमकी घडताना पाहायला मिळू शकणार. त्यामुळे स्थानिक पोलीस यंत्रणा अलर्टवर आहे. यापूर्वी सुद्धा शिवसेना विरुद्ध भाजप अशी रस्त्यावरची लढाई कोकणवासियांना अनुभवली आहे. नारायण राणे यांनी आपण दोन ते अडीच लाखांच्या मताधिक्याने निवडून येणार असा दावा केला आहे. त्यामुळे विनायक राऊत यांच्या अडचणी मात्र वाढल्या आहेत.
राणे विरुद्ध शिवसेना संघर्ष का होतो? आता प्रश्न उरतो तो राणे विरुद्ध शिवसेना हा संघर्ष कोकणात का पाहायला मिळतो ते? केंद्रीय मंत्री नारायण राणे हे पूर्वी शिवसेनेत होते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून नारायण राणे, वामनराव महाडिक, बेस्ट कमिटीचे चेअरमन देवधर दत्ताजी साळवी अशा दिग्गजांनी सभासद नोंदणी, भगवा सप्ताह अशा कार्यक्रमांची कोकणात आखणी केली आणि कोकणातल्या तळागाळात शिवसेना पोहोचवली. कोकणातला चाकरमानी बहुसंख्येने त्यावेळेस दादर परळ अशा भागात वास्तव्यास असे. तिथे जाऊन त्या चाकरमान्याला शिवसेनेकडे वळवण्यात या दिग्गजांना यश आलं आणि शिवसेना म्हणजे कोकण किंवा कोकण म्हणजे शिवसेना असं समीकरण तिथं रुजलं. त्यानंतर तिथले प्रतिनिधी म्हणून नारायण राणेंच्या रूपात चेहरा समोर आला आणि राणेंनी शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या कार्यानं वाहवा मिळवली. त्यानंतर शिवसेनेतून राणे बाहेर पडले आणि वाया काँग्रेस ते भाजपवासी सुद्धा झाले. राणे भाजपामध्ये आल्यानंतर राणेंचे सेनेतले विश्वासू राणेंसोबत भाजपामध्ये आले आणि भाजपाची कोकणात ताकद वाढली. एरवी शिवसैनिक समोर येत असल्यास काहीसा मवाळ पवित्रा घेणारे भाजप कार्यकर्ते आता राणेंच्या शिवसैनिकासोबत अरेला कार्य करायला मागे राहिले नाहीयेत आणि उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि राणेंच्या सोबतचे शिवसैनिक यांच्यात संघर्ष घडायला लागले. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे राणे विरुद्ध भास्कर जाधव असा सामना असो किंवा पांढऱ्या पायाचे मुख्यमंत्री म्हणून कोरोना काळात उद्धव ठाकरेंना राणेंनी हिणवलं असो, राणेंच्या जन आशीर्वाद यात्रेदरम्यान त्यांच्यावर तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारने केलेली अटकेची कारवाई आणि त्याचे कोकणात उमटलेले पडसाद यामुळे कोकणात राणे विरुद्ध शिवसेना अशी लढाई पाहायला मिळते. लोकसभा दोन हजार चोवीसच्या मतदानाला अद्याप सतरा दिवसांचा अवधी आहे. अशात दोन्ही पक्षाकडनं जोरदार प्रचार होणार, कार्यकर्ते उमेदवार यांच्यात शाब्दिक लढाई होतील आणि पंधरा मे रोजी प्रचार थांबल्यावर इथं भयान शांतता अनुभवायला मिळणार आहे, एवढं मात्र नक्की. अशात माझ्या या कोकणी मतदाराला योग्य उमेदवाराला मत देण्याची बुद्धी दे रे महाराजा, होय महाराजा असं गाराणं घालून हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. नारायण राणे निवडून येतील का? उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विनायक राऊत लोकसभेत जाणार का? या विषयावर आपलं मत काय आहे ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.